नमस्कार, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या महारविवारच्या भागामध्ये आपल्याला खूप छान असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अधिपती, शाळेतील मुलं, अक्षरा यांनी खूपच छान असा एक प्लॅन केलेला आहे आणि अधिपती आणि अक्षरा जंगलातून चालत असतात. अक्षराने खूप सुंदर अशी साडी नेसलेली आहे आणि चालत असताना अचानक अक्षराच्या पायामध्ये काटा रुततो. त्यावेळेस तिच्या तोंडातून आवाज येतो, आई ग करत. अधिपती तिचा पाय पाय स्वतःच्या हातात घेतो. त्यावेळेस अक्षरा त्याच्या खांद्यावरती हात ठेवून स्वतःला आधार देते आणि अधिपती तो काटा काढतो. तेव्हाही अक्षराच्या डोळ्यातून पाणी येतं. अधिपतीला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं मिताली, विनायक अशी सर्व मुलं तिथं आलेली आहेत आणि मग सगळी मुलं एक एक करून अक्षराला गुलाबाचं फूल आणून देत असतात. अक्षरा ती गुलाबाची फुलं रागाने टाकून देते. तिला असं वाटतं काय आहे हे, आणि त्यानंतर हळूच त्यातलं एक गुलाबाचं फूल उचलते आणि त्या फुलाकडे न्याहळत राहते, त्या फुलाकडे पाहतच राहते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अधिपती आणि अक्षरा, त्याचबरोबर सर्व मुलं नाचत आहेत, गात आहेत, बागडत आहेत, खूप आनंदात आहेत, सर्वजण एन्जॉय करत आहेत आणि अधिपती मात्र अक्षराच्या त्या सहवासामध्ये खरंच खूपच खुश असतो आणि ते तेज दोघांच्याही चेहऱ्यावरती तो आनंद आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर शेकोटी केलेली असते, तिथे अधिपती आणि अक्षरा बसलेले असतात. अधिपतीने मास्तरीन बाई असा टी शर्ट घातलेला असतो, त्याच्यावरती लिहिलेलं असतं. अक्षराने पिंक कलरची साडी नेसलेली असते. दोघंजण शेकोटीच्या जवळ बसलेले असतात, पण अक्षराला थंडी वाजत असते. मग अधिपती स्वतःच्या अंगातलं जॅकेट काढतो आणि अक्षराच्या अंगावरती घालतो, पण अक्षरा ते जॅकेट काढून ठेवते. मग अधिपती तिथून उठून जातो, तर अक्षरा पुन्हा ते जॅकेट उचलते आणि स्वतःच्या अंगात घालते. अक्षरा हे सर्व अधिपतीचं जे वागणं आहे तिला आवडत तर असतं, पण तिला कसं ते ॲक्सेप्ट करायचं याचा त्रास होत असतो. पण अधिपतीला हे चांगलंच माहिती आहे की अक्षराला पण अधिपतीशिवाय करमत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अधिपती बसलेला असतो आणि अक्षरा पेंटिंग काढत असते. तर तिनं अधिपतीचं पेंटिंग काढत असते, खूप सुंदर असं ते ड्रॉ करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अधिपती अक्षराला घेऊन एका ठिकाणी आलेला असतो. त्याने तिचे डोळे बंद करून तिला आणलेलं असतं. तिला माहितीही नसतं की अधिपतीने तिला कोठे आणलेलं आहे ते. त्यानंतर अधिपती तिच्या डोळ्यांवरचा हात काढतो आणि दाखवतो, तर समोर एक झाड असतं आणि त्या झाडावर पूर्णपणे काजवे असतात आणि ते एका वेळी सगळे अगदी ग्लो होत असतात. हे पाहून अक्षराला खूप आनंद होतो, कारण अशी झाडं गावाकडेच पाहायला मिळतात. अक्षराला त्या झाडाबद्दल काहीच माहिती नसतं. अधिपतीने सुंदर अशी ट्रीप प्लॅन केलेली असते, त्याच्याबरोबर अक्षरा असते आणि अक्षरा या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत असते. तिला खूप छान वाटत असतं. तर अक्षराला पण हा अधिपतीचा जो सहवास आहे तो हवा हवासा वाटत असतो. मग अक्षरा आता या सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय करत असते.
अधिबरो अधिपतीबरोबर तिलाही खूप छान वाटत असतं आणि या सगळ्या गोष्टींसाठी आता तिने स्वतःला खूपच नशीबवान अशी समजत असते. खरं तर अक्षरा खूप खुश झालेली असते, पण अधिपती तर त्याहीपेक्षा जास्त खुश झालेला असतो, कारण अक्षरासोबत बायकोच्या नात्याने मी बोलणार नाही असा शब्द अधिपतीने दिलेला होता या त्याच्या आईसाहेबांना. तर आता तो शब्द तर तो पाळतच आहे, पण आता इथे तर त्याने तो शब्द मोडलेला आहे आणि नक्कीच अधिपती आणि अक्षरा हे दोघंही खूप आनंदात आहेत. त्यांचा हा जो क्वालिटी टाईम आहे ते एन्जॉय करत आहे. त्यांना खूप आनंद होत आहे. सगळेजण मुलंही त्यांच्याबरोबर आहेत आणि छान अशी ट्रिप एन्जॉय होत आहे. एकमेकांना क्वालिटी टाईम देत खूप आनंदात अक्षरा आणि अधिपती तो वेळ घालवत आहेत आणि दोघंही खूप अगदी हळुवारपणे एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत. त्यांना तो सहवास हवा हवासा वाटत असतो. पण अक्षरा खूपच खुश झालेली आहे. खूप दिवसानंतर त्यांच्या त्या नात्यामध्ये आपल्याला प्रेम खुलायला लागलेलं दिसतंय. इतके दिवस त्यांच्यामध्ये कोणतं नातं नव्हतं, त्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्या मैत्रीचा जो हळूवार सोनचाफ्याचा जो गंध आहे तो त्याला चढू लागलेला आहे. म्हणजेच आता त्याला प्रेमाचा मोहर हा खुलू लागणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.